स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रचार आज रात्री थंडावला. दरवेळी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून धूमधडाक्यात जंगी जाहीर सभा घेऊन प्रचाराची सांगता करण्याची परंपरा यंदा मागे पडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनामुळे निर्माण झालेल्या शोकाकुल वातावरणात घोडेगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती गणातील उमेदवारांनी शांततेत पायी प्रचार रॅली काढली. या रॅलीमध्ये पक्षाचे कार्यकर्ते, महिला व तरुणांनी बहुसंख्येने सहभाग नोंदवला. कोणताही जल्लोष न करता शिस्तबद्ध पद्धतीने काढण्यात आलेल्या या रॅलीतून उमेदवारांच्या पाठीशी कार्यकर्ते ठामपणे उभे असल्याचे चित्र पाहायला मिळाले. ही रॅली एक प्रकारे शांत शक्तिप्रदर्शन ठरली. उमेदवारांनी मागील पंधरा दिवसांत केलेल्या प्रचाराचा आढावा घेत गटातील सर्व गावे तसेच वाडी वस्त्यांवर जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. आतापर्यंत केलेली विकासकामे आणि पुढील कामांचा अजेंडा मतदारांसमोर मांडत त्यांनी मतदानाचे आवाहन केले. शनिवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून त्याआधी आज दिनांक पाच फेब्रुवारी रोजी प्रचाराची सांगता करण्यात आली. प्रचाराच्या शेवटी उमेदवारांनी मतदारांना शांततेत, निर्भयपणे मतदान करून विकासाला संधी देण्याचे आवाहन केले.
नमस्ते, मी सौ मंगल नवनाथ फुले, नारोडी गावचे लोकनियुक्त सरपंच, घोडेगाव पेठ गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभी आहे. माझी निशाणी घड्याळ आहे. तसेच घोडेगाव गणामधून श्री कैलास बुवा काळे उभे आहेत, त्यांची निशाणी घड्याळ आहे. तरी येत्या सात तारखेला मतदान असून घड्याळासमोरील बटन दाबून आम्हा दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती. नमस्ते.
नमस्कार. मी घोडेगाव पंचायत समितीतील सर्व मतदार बंधू बंधू आणि भगिनींना विनंती करतो, शनिवार दिनांक सात दोन दोन हजार सव्वीस रोजी मतदानाचा दिवस आहे. गेली पंधरा दिवस आम्ही सर्व मतदारांपर्यंत पोहोचलो आहे आणि एक शेवटची विनंती आपल्याला करतो आहे का शनिवार दिनांक सात रोजी आपण सर्व माझ्या माता भगिनी असेल, सर्व मतदार बंधू भगिनी असेल, घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून, मी स्वतः कैलासबाबा काळे, चिन्ह आहे घड्याळ, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदच्या उमेदवार सौ मंगलताई हुले यांचंही चिन्ह हे घड्याळ आहे. आ- या आमच्या दोघांनाही चांगल्या भरघोस मताने आपण अ, च घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून विजय करावी असे सर्वांना आपल्याला विनंती करतो.
कॅमेरामन सुदर्शन भालेरावसह आंबेगाव तालुका प्रतिनिधी रवी लोखंडे, घोडेगाव.